जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज रामनवमीच्या या अतिशय मंगलमय पर्वामध्ये ज्यांचं अतिशय मधुर वाणीमधून एक आपल्याला कीर्तन सेवा झाली, ते हरिभक्त परायण आदरणीय हरी महाराज वाघचौरे यांनी या वेगवेगळ्या संदर्भातून आजच्या दिवसाचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. राम नवमीचा उत्सव आता संपूर्ण देशभरामध्ये उत्साहानं साजरा होतोय आणि त्याला एक वेगळं महत्त्व यासाठी आहे की अनेक वर्षाचे लोकांच्या प्रतीक्षेत असलेलं राम मंदिर हे अयोध्यामध्ये गेल्या वर्षी पूर्ण झालं आणि हिंदू संस्कृतीचं, विशेष करून सनातन धर्माचं ते प्रतीक आज आपल्या देशाच्या देशासाठी एक अस्मिताचे प्रतीक म्हणून आज अतिशय अभिमानानं उभा आहे. खरं म्हणजे श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम यासाठी म्हटलं गेलं होतं की त्यांनी सत्यासाठी आणि धर्माकरता वनवास पत्करला आणि त्यामुळेच आज त्यांचा आदर्श घेऊन हिंदू संस्कृतीचा एक अलोक असा ठेवा प्रभू रामचंद्राच्या निमित्तानं आपल्याला मिळाला. आज मोठ्या प्रमाणामध्ये समाजातील प्रत्येक वर्ग या संप्रदायाच्या निमित्तानं आज एकत्र येतोय, हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतोय. त्यांच्या एकूण जीवन कार्याबद्दल मी काही फार सांगणार नाही, कारण मला वाटतं महाराजांनी त्या संदर्भात आपला उल्लेख केलेला आहे. परंतु आज प्रत्येक नागरिकाचं जे कर्तव्य आहे त्या सनातन धर्मातून आपल्या हिंदू संस्कृतीचं संरक्षण करणं हे दायित्व आता प्रत्येकाच्या खांद्यावर आहे. प्रत्येकाने आपल्या मनामध्ये तशा पद्धतीची भूमिका घेऊन आपली वाटचाल केली पाहिजे आणि तेच आपल्या खरं संस्कृतीचं सगळ्यात मोठी ताकद आहे. आज या रामनवमी उत्सवाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, महाराजांनाही शुभेच्छा देतो की त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न केली आणि सगळ्यांना विनंती करतो की महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी विनंती करतो. मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम.